पोरं नमस्कार. 4842 जागा मुंबईच्या रिक्त आहेत म्हणून नुकतीच पेपरवर बातमी आलेली आहे. आणि मी वारंवार तुम्हाला म्हणत असतो की बाबा, ढगं गडगडाट करायला लागले, मातीचा सुगंध यायला लागला, याचा अर्थ धो धो पाऊस होणार आहे. तसं पेपरवर येणाऱ्या बातम्या प्रत्येक जिल्ह्याच्या रिक्त जागा म्हणून भरती लवकर येण्याची शक्यता आहे, तुमची मेहनत वाया जाऊ नये म्हणून मी आवर्जून सांगितलं की या भरतीसाठी केवळ आपण फीस ठेवली होती 30,000. त्यामध्ये तुमचं दोन वेळचं जेवण, नाश्ता, अभ्यासिका, ग्राउंड, 4 तास क्लास आणि 2 तास पाठांतरण ह्या गोष्टीवर फोकस करवलो. त्यानंतरही तुम्हाला परभणीवर येणं शक्य झालं नाही. तर 19 फेब्रुवारी जगात भारी या दिवशी केवळ आपण बॅच ठेवलेली आहे 100 रुपये. RPF असेल, त्यानंतर NTPC असेल, त्यानंतर सरळ सेवा असेल, शौर्य किंवा कौटिल्य बॅच असेल तर त्या केवळ 100 आणि 200 आणि 250 यापेक्षा कुठल्याही बॅचची फीस आगाऊ नाही. 3 ते 4 तास दररोज क्लास लाईव्ह असणार. कुठला शिक्षक कधी लाईव्ह येणार त्या त्या अगोदरचं नोटिफिकेशन दिल्या जाणार आणि जर कंटिन्यू 3 दिवस लाईव्ह नाही झालं तर तुमचे पैसे तुम्हाला परत भेटणार. म्हणून विनंती आहे, आपला वेळ वाया घालू नका. कारण मी नेहमी म्हणत असतो, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है, है ना? वाईट वेळ येऊ द्यायची नसेल तर सध्याच्या वेळेला वेळ देणं काळाची गरज आहे. आणि बदलत्या काळात जी लोक बदलतात, बदलता काळ त्याच लोकांना स्वतःसोबत ठेवतो, नाहीतर तो वाहत्या गंगेसोबत जसं लाकडं, मुंग्या, किडे मकोडे वाहून जातात, तसं आपली वेळ आपल्यावर येऊ नाही. म्हणून या भरतीमध्ये काही करून आपली जी मेहनत आहे ती मेहनत आपल्याला पणाला लावायची आणि बढियापैकी गावात आपल्या देखील अंगावर गुलाल पडला पाहिजे, आपल्या बापाच्या देखील अंगावर गुलाल पडला पाहिजे. आपण देखील इंस्टाग्रामला रील टाकली पाहिजे, स्टोरी ठेवली पाहिजे, लय बळ आलं आहे ना माझ्या दुबळ्या पोरात, कळलं का? हे गाणं टाकण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तिथपर्यंत मजल मारायची. तिथपर्यंत जाण्यासाठी व्हीके क्लास ॲप आहे, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी आहे. ज्याला मायबाप नाहीत, जी लेकरं अनाथ आहेत, त्यांनी फक्त सर्टिफिकेट सोबत आणायचं. नोकरी लागेपर्यंत तुमचं राहणं खाणं मोफत असेल. तोही शब्द महत्त्वाचा इथून द्यायलोय. मात्र बॅच 20 तारखेपासून प्रत्यक्ष ॲपमध्ये लाईव्ह आणि ज्या पोरांचा 27 तारखेला 12वीचा पेपर संपणार आहे त्या पोरांची बॅच 1 ते 5 तारखेच्या दरम्यान मी स्वतः तिथं असेल. त्या कालावधीत ॲडमिशन करायचं आहे आणि बढियापैकी या वर्षी आपल्या अंगावर देखील गुलाल टाकून घ्यायचा आहे. आपल्या बापाच्या देखील अंगावर गुलाल पडला पाहिजे. ते करण्यासाठी आम्ही सोबत आहोत, तुम्ही पण सोबत राहा, है ना? मत कहो सर पर बोझ ज्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है. हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. म्हणून या नवीन बॅचसाठी सर्वांना भरभरून शुभेच्छा. काही लेकरांच्या वैयक्तिक काही अडचणी असतील, पुस्तकाच्या अडचणी असतील, खरंच गरिबी पाठ सोडत नसेल तर त्या पोरांनी परभणीत एकदा भेट घ्या, नक्कीच तुम्हाला मदत करेल. पण माजुरे अवलादी, त्याच्यानंतर मला इथं कॉट पाहिजे, त्याच्यानंतर अशी गादी पाहिजे, माया घरी पंचपक्वान जेवायला असतात आणि फीस भरली आणि तू 1-2 तास जरी राहिला आणि वापस मागितली तर टप्पू हे पोकळ बांबूचे. आणि आम्ही देखील पोलिसावानी हातावर मारत नाही, मी देखील एकाच जागी मारतो ज्याचं तुला लय काम आहे. म्हणून विनंती आहे, काही चांगलं करायचा उद्देश तुझ्या डोक्यात असेल तरच इथं यायचं, नाही तर तिकडंच झक मारायची. ओके, सर्व लेकरांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. बढियापैकी तयारी करा. यावर्षी आपल्यासाठी लोकांनी गाणं ठेवलं पाहिजे. एक दिवस आतापर्यंत आपण आपल्या बापासाठी स्टेटस ठेवतो, तो सिलेक्शन झालंय म्हणून तुझ्या बापानं देखील तो स्टेटस ठेवलं पाहिजे आणि तू दिसल्यावर तुझ्या बापाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले पाहिजेत. यासाठी तुला भरभरून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.